काय सरप्राईज आहे?
ओळखा ना मग, तुम्हाला सध्या काय पाहिजे होतं? तुम्ही खूप नामस्मरण. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली छान छान दिवसाची सुरुवात झालेली. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली. बाहेर वातावरण खूप छान आहे, चिमण्यांचा चिवचिवाट चालू आहे. आता वाजलेले आहे 7:30. प्रतीकदादाची आपली सकाळच्या वेळेत स्कूल असते, तो 7 वाजेला स्कूलमध्ये गेला. त्यानंतर त्याचे पप्पाही बाहेर गेले आणि आपलं आता रुटीनला सुरुवात झालेली आहे. आता बाहेर जाते, पेपर आणि बाहेरची साफसफाई करून येते. वातावरण खूप छान आहे आणि रिमझिम पाऊसही चालू आहे. तो पेपर घेऊन येते पटकन, साफसफाई नंतर करावी लागेल थोडा पाऊस बंद झाल्यानंतर. तर चला आपण आता पेपर तर घेऊन येऊ, नाहीतर तो ओला होऊन जातो मग पावसाने. आणि इकडे आपली तुलसी मैया बघा किती छान झालेली आहे, खूप छान झालेली आहे. पावसामुळे पाऊस चालू आहे बघा, रिमझिम जोरात वाढू शकतो. पटकन जाते. झालाय पेपर ओलाच झालेला आहे. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, पेपर ओला झालाय. पाऊस चालू आहे. आता इकडचं बाहेरची धुवून काढावं लागतं डायरेक्ट. आणि पेपर ओलाच झालेला आहे. त्या दादाने फेकलेला पण तो ओल्यावर पडलेला नाही, तर तो ह्या साईडला फेकतो इकडे कोरड्या याच्यावर, पण आज थोडा जवळच फेकला गेला वाटतं. तर चला आता तो अगोदर सुकवावा लागेल आणि मग वाचावा लागेल. तर चला आता पटकनमध्ये घेऊन जाते, पाऊस वाढतोय. पूजेसाठी आता आपण पटकन फुलं घेऊन टाकू, पाऊस वाढतोय. इथे आपल्याच झाडाला भरपूर असे फुलं आलेले राहतात आणि शेजारीच जास्वंदाचं झाड आहे, तिथेही भरपूर असे फ्रेश फुलं आलेले असतात. आपणही लावलेले, पण आपल्या जास्वंदीला एखादं फूल येतंय फक्त. हे बघा आता हे फुलं तोडून घेते आणि मग जाते मध्ये. बाहेरून पेपर घेऊन आली आणि नंतर असं सुकायला ठेवला आणि त्यानंतर आपली आता देवपूजाही झालेली. दिवा अगरबत्ती लावून घेतले, सर्व फुले वाहून घेतले. पुरुष पप्पांनी रात्रीच फुलं आणून ठेवलेले ते फ्रीजमध्ये, मग ते पण ठेवले आणि इकडे गुलाबही ठेवलेले. आपलं कृष्णाची मूर्ती बघा किती छान आहे आणि त्यांना मोरपीस आणि गुलाब खूप प्रिय असतं, त्याच्यामुळे मग आपण गुलाब आणि मोरपीस जवळ ठेवलेलं आहे. राजस्थानमध्ये खाटूश्याम मंदिर आहे, तिकडे जाऊन आलेले पूर्वाचे पप्पा. तोही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकलेला आहे. त्यांची खूप भावना बसलेली त्यावर आणि आमच्या सर्व घरामध्ये कंटिन्यू भजन चालू असतात त्यांचे. आणि आपण आता एक फ्रेमही मागवली आहे. आत्ताच इतक्यात मोबाईलवर मेसेज आलेला आहे की आपली बहुतेक आता फ्रेमही येईल, Meeshoवरनं मागवलेली ऑनलाईन.
तर मग तीही दाखवेल मी तुम्हाला. तर चला, आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. सकाळी सकाळी अशी देवपूजा केल्यावर खूप छान असं घरात वातावरणही मंगलमय होतं आणि अगरबत्तीच्या सुगंधाने तर अजूनच घर प्रसन्न होऊन जातं. आणि त्यातच फोन आलेला आहे, आपलं Meeshoवरून पार्सल आलेलं आहे. आपण पार्सल बुक केलेलं आहे. हारे का सहारा खाटूश्याम हमारा, खाटूश्यामची फ्रेम आपण बुक केलेली आहे, तर ती येते. इतक्यातच फोन आलेला. तर चला आपण आता बघू. आपली फ्रेम आलेली आहे, पण आपण आहे ना आता आत्ता नाही ओपन करणार, कारण पूर्वाच्या पप्पांना त्याचं जास्त आकर्षण आहे, जास्त आहे, तर त्यांच्यासमोर ओपन करू. ते बाहेर गेलेले आहे, तर ते आल्यानंतर आपण ओपन करू. त्यावेळेला ना आता देवाजवळ ठेवून देते. चला आता पेपरही छान सुकून गेलेला आहे. आता लगेच त्याच्यावर नजर मारते आणि भांडे लावायचे आपल्याला अजून. पेपरवर थोडीशी नजर मारता मारता थोडं लसूणही सोलून घेते आणि त्यानंतर मग भांडे लावते. मग जेवणाची तयारी काहीसं असं चालू आहे. आणि इकडे मॅडमचं काय चालू आहे बघा, <laughs> जोराचा पाऊस चालू आहे, पावसात भिजते ती. असं काय सगळं खूप जोरात पाऊस आलेला आहे. तिला आता आंघोळ करायची अजून. <laughs> आता सध्या लेट लेट रुटीन आहे तिचं. आता ती घरी असते ना, त्याच्यामुळे लेट काय नाही, आता 9 वाजत आलेले आहे. तर चला घ्या आंघोळ करून. चला तर संध्याकाळचा चहा पिण्यासाठी मस्त असा मलाईदार चहा रेडी आहे. आणि पूर्वाचे पप्पा आले, त्यांनी जम्बो टोस्टचं पॅकेट आणलेलं आहे 1 किलोचं, आणि त्यामध्ये असे एक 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 पॅकेट निघतात. तर चला आता चहा खारी खायची वेळ झालेली आहे. आता कशी खारी बघू तर आपण. हे बघा छान आहे टोस्ट आहे मस्त. या चहा प्यायला संध्याकाळचा चहा. दादूला नाही आवडत ना?
नाही.
नाही. अजून कोणाला पाहिजे?
मला.
किती लहान मुलं आहे बघा आपल्या घरामध्ये.
मी
देतो, ह्या साईडला ठेवून दे दादू.
हो.
हा, बोला.
एक सरप्राईज मागवलंय.
ओ my God, काय आहे?
ओळखा, ऑनलाईन मागवलंय.
T shirt.
तुम्हाला ओपन करायचं, मी करताल पण आणलेली.
काय सरप्राईज आहे?
ओळखा ना मग, तुम्हाला सध्या काय पाहिजे होतं? तुम्ही खूप नामस्मरण करत होते आणि अजून तुम्ही तिकडे जाऊन पण आले.
खाटू श्याम बाबा, खाटू श्याम बाबा.
तर जास्तच क्लोज दिले, मी एवढे नव्हते द्यायला पाहिजे.
जय श्री श्याम मेरा भगवान. ऑनलाईन मागवलं का? मी ॲक्च्युली प्रवासात आणणार होतो, पण आहे ना खूप हेळसांड झाली असती त्या फ्रेमची.
एकच साईड आहे, तरी पण होते.
हे कधी आलंय पार्सल?
पार्सल सकाळच्या वेळेत आले.
सर, पोरांनी पण मला सांगितलं नाही, एवढं खतरनाक सस्पेन्स ठेवलं. श्याम बाबा मेरे घर पे आ गए. अहो, काय मस्त पॅकिंग केलेली आहे.
पॅकिंग भारी लागते मला त्या Meeshoची.
Meesho.
Meesho.
Shyam मेरी आंखों में ओ हो हो हो.
पॅकिंग छान आहे.
हे घ्या मॅडम, आपण केलेल्या कार्याबद्दल आपला गौरव करण्यात येईल. हे बा, काय झालं?
हे
हो, काय झालं? काहीच नाही भाऊ.
नाही.
घ्या लक्ष्मी, हा कागद काढा.
थांबा एक मिनिट. हो, पॅकिंग खरंच खूप छान आहे.
हारे का सहारा.
फाडावं लागेल का काय? थांबा थांबा थांबा.
तर मित्रांनो, हे बघा सरप्राईज, हारे का सहारा.
ए, खरंच खूप छान आली हो.
तीन बाण की धारी.
अजून एक ऑर्डर करा दुकानासाठी.
हो, लईच भारी आली हो.
जय श्री श्याम.
म्हणजे कधी कधी थोडाफार कलर चेंज येते येतं.
जय श्री श्याम शपथ.
म्हणजे जी Ji book केली ना तीच आली perfect.
Thank you. Thank you, thank you, thank you, thank you.
बघ माझी तरी. अरे का सहारा बाबा श्याम हमारा.
आता मला निमित्त राहील हार लावण्यासाठी.
फुलं घेऊन येत होते, मग आता फुलंच व्हावं लागत होते.
हे हार हारा हूँ बाबा, बस तुझ पे भरोसा है. क्या बात है खरंच.
आपण देवाऱ्यावर छोटी फ्रेम ठेवलेली आहे आणि आता ही मोठी मागवली. त्यांना अजून मोठी पाहिजे होती, पण Meeshoला फार मोठी साईज नाही, तर आम्हाला ही भेटली आणि पण खूप छान आणि फ्रेश एकदम आणि छान, म्हणजे परफेक्ट एकदम. आणि जी म्हणजे जो कलर वगैरे जो बुक केलेला होता ना तसाच फ्रेश आलेला आहे, अगदी आवडली मला पण. आणि हेच हेच यांचं एक्सप्रेशन बघायचं होतं, म्हणून मग सकाळी आल्यावर ओपन नव्हती केली.
जय श्री श्याम.
मी बोललेली ना की पूर्वाचे पप्पा आल्यावर आपण ओपन करू, तर त्यांना हे जे सरप्राईज द्यायचं होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघायचा होता.
या या छू लिया तुम लोगों ने यहाँ
त्याच्यासाठीच त्यावेळेला ओपन नव्हती केलेली.
बाबा खतरनाक आहे खरंच.
किती पे केले आपण?
157, 157.
157 रुपयाची.
ऑनलाईन केले, ऑफलाईन जर कॅश ऑन डिलिव्हरी केली तर 20 रुपये वाढतात.
हां हां, कॅश ऑन डिलिव्हरी केली तर 20 रुपये वाढता आणि असे आम्हाला पडलेले 157 रुपये. 157 रुपये पण म्हणजे काहीच नाही ना, एकदम कमी पैशामध्ये छान फ्रेम आलेली आहे.
ती पण दाखव, ती किती रुपयाची दाखव.
ती तर अवघी 63 ना.
हां, ऑनलाईन पे केले होते 63 रुपयाचे.
हां, हे बघा, ही अगोदर मागवलेली आहे, तर तिची पण ऑनलाईन पे केलेली आहे, तर ती 63 रुपयांची आहे. आणि हे दोन्ही पण फ्रेम छान आलेले आहे.
ना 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 ना.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण आता व्हिडिओ इथेच थांबवू, भरपूर मोठा व्हिडिओ होऊन जाईल. आणि आपल्या व्हिडिओला असंच लाईक शेअर करत राहा. काय करताय, लावताय का लगेच?
हा, ते तर ट्राय करतो.
बरं चला, व्हिडिओ इथेच एंड करू.
देवाऱ्यावर ठेवायचे आपल्याला पण बघ.
भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. इथे लावताय हॉलमध्ये.
मोठी मिळाली तर परत मागवा.
हां हां हां, मोठी पाहिजे त्यांना पण. चला आता ही मिळाली. इथे फिक्स केली का आता?
आता ही जागा ऑलरेडी ठरलेली होती, पण मग असं एवढी पाहिजे ना आपल्याला.
हां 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 हां, मोठी पाहिजे.
आता छोटी काय आणि मोठी काय, श्रद्धा महत्वाची आहे.
श्रद्धा महत्त्वाची, एकदम बरोबर.
द्या दादासाहेब एक. दादासाहेबांच्या मदतीने चालू आहे पुढील काम. पूर्वा दिदी,
वाटच बघत होते का असं फ्रेम आणायची आणि लावायची, पण मग भेटत नव्हती.
या सगळ्या गोष्टी पूर्वा दिदीमुळे शक्य होतात. ऑनलाईन खरेदीची किंग.
तिला चांगली आवड आहे अशी काही पण घरामध्ये आणायची, कसली पण हाऊस खूप आहे तिला. आणि बरोबर शोधती आणि आणतेच ती, बरोबर सर्च करत होती ती. बघू दादा साईडला हो दादू.
हां.